जत तालुका गुड्डापूर येथे वाळूची अवैध विनापरवाना गौण खनिज वाहतूक करणारा डंपर संख अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास व त्यांच्या पथकाने पाठलाग करून कारवाई केली. ही कारवाई आज मंगळवार दिनांक 7 रोजी दुपारी 12:30 वाजता करण्यात आली. संख अप्पर तहसीलदार कार्यालय आवारात डंपर लावून पंचनामा करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी, गुड्डापूरमधून पिवळ्या रंगाचा 10 चाकी डंपरमधून अवैध गौण खनिज वाहतूक क्रमांक KA 28 AA 6231मधून धानम्मा देवी मंदिराचे पूर्णद्वारा समोरील रस्त्यावर वाळू गौण खनिजाची विनापरवाना वाहतूक सुरू होती. वाळू घेऊन जात असल्याची माहिती अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांच्या पथकाला मिळाली. पथकाने गुड्डापूरपर्यंत पाठलाग करून कारवाई केली. डंपर बाळेश निंगाप्पा कांबळे राहणार बसरगी तालुका जत यांच्या मालकीचा आहे. चालक प्रशांत भीमाण्णा कोळी यांनी गौण खनिज वाळूची विक्री कोळगिरी तालुका जत येथे घेऊन जाणार असल्याचे सांगितले. अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आणून दुपारी 1:30 वाजता पंचनामा करण्यात आला. डंपरमधून वाळू अथनी जिल्हा बेळगाव येथून आणली होती. 10 ते 12 ब्रास वाळूचा डंपर विक्रीसाठी गुड्डापूर येथे जात असल्याचे अप्पर तहसीलदार यांना आढळून आले. पाठलाग करून अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास व पथकाने कारवाई केली. डंपरमध्ये 10 ते 12 ब्रास वाळू होती. ही कारवाई अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, मंडल अधिकारी MV Khot Madiyal, SS Jadhav Sankh, Guddapur ग्राम महसूल अधिकारी SM Swami, Mahavir Dhanwe Gondhalewadi यांच्या पथकाने केली.
मी अपर तहसीलदार संख श्रीमती रोहिणी शंकरदास भागात दौऱ्यावर असताना गुड्डापूर येथे अवैध गौण खनिज वाहतूक करत असलेला डंपर पाठलाग करून पकडला. सदर डंपरवर अपर तहसील कार्यालय संख येथे पंचनामा करून त्यावर नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल. यापुढे संख कार्यक्षेत्रात अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांवर नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल.